नमस्कार, मी pradeep nanandkar, आपण पाहत आहात indradhanushya. आज मुंबईमध्ये महाविकास आघाडीच्या वतीने षण्मुखानंद सभागृहामध्ये निर्धार मेळावा घेण्यात आला. या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार, नाना पटोले यासह अनेकांची भाषणं झाली. उद्धव ठाकरेंचं भाषण गाजलं, कारण त्यांनी त्यांच्या भाषणामध्ये मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा निवडणुकीमध्ये द्यायलाच हवा या मागणीचा पुनरुच्चार केला. यापूर्वी संजय राऊत याबद्दल 2 वेळा बोलले होते. तो धागा पकडत उद्धव ठाकरे असं म्हणाले की पवारांनी आणि काँग्रेसने जे नाव जाहीर करायचं ते करा, आमचं काही म्हणणं नाही, आम्ही त्याच्या पाठीशी राहू, पण या संबंधात निर्णय व्हायला पाहिजे. ज्यांची संख्या अधिक त्यांचा मुख्यमंत्रीपदाचा चेहरा हे काही खरं नाही, कारण 25 वर्षे हेच केलं म्हणाले भाजप सेनेमध्ये आणि एकमेकाच्या पाडापाडीचं राजकारण केलं. एका अर्थाने पाडापाडीचं राजकारण आम्ही केलं याची कबुली त्यांनी देऊन टाकली. पण झालं काय की ते आग्रहपूर्वक मांडत होते की मुख्यमंत्रीपदाचा चेहरा माझाच पाहिजे असं काही नाही आहे, कुठलाही चेहरा जाहीर करा, आपण सगळेजण मिळून पाठीशी राहू, कारण लोकांना चेहरा लागतो, असं उद्धव ठाकरे बोलले. स्वाभाविकपणे अपेक्षा अशी होती की या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंच्या या म्हणण्यावरती कोणीतरी काहीतरी बोलेल. नाना पटोले यांनी उद्धव ठाकरेच्या भाषणाचा संदर्भ दिला आणि ते म्हणाले की भ्रष्टाचारी सरकार महाराष्ट्रातलं घालवणं हे आपलं उद्दिष्ट आहे. मुख्यमंत्री पदाचा चेहरा या संबंधामधले निर्णय हे श्रेष्ठी घेतील, त्यात मला काही बोलायचं नाही. त्यांनी त्यांचं अंग काढून घेतलं. आता शरद पवार तर तेल लावलेले पैलवान, ह्या सगळ्या आघाडीचे तेच प्रमुख आहेत, पण त्यांनी अक्षरशः एक शब्दही म्हणजे उद्धव ठाकरेंच्या या बोलण्याला मी काही किंमत देत नाही, याच्यावर मला काही बोलायचं नाही, असं सरळ सरळ त्यांनी सांगून टाकलं. कारण त्यांनी पूर्वीच सांगितलं होतं की ही निवडणूक महाविकास आघाडी म्हणून आम्ही लढू, निवडणूक झाल्यानंतर मुख्यमंत्री कोण व्हायचं ते आम्ही नंतर ठरवू, असं शरद पवारांनी सांगितलेलं होतं. असं असतानाही उद्धव ठाकरे हे मुख्यमंत्री पदाचा चेहरा जाहीर करावा यासाठी आग्रही आहेत. संजय राऊतांनी सुरुवातीला तुणतुणं वाजवलेलं होतं, त्याच्यावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आजच्या मेळाव्यामध्ये उद्धव ठाकरेंनीही खडा टाकून बघितला, परंतु त्यांच्या बोलण्याला आपण कसलीही किंमत देत नाही हे शरद पवारांनी पुन्हा एकदा दाखवून दिलं. आणि त्यामुळेच आता मुख्यमंत्री पदाचा चेहरा हा विषय थंड बस्त्यात गुंडाळून ठेवलेला शरद पवारांनी दिसतोय. यावर कदाचित पुन्हा अशी चर्चा सुरू करण्याचं धाडस उद्धव ठाकरेही दाखवणार नाहीत आणि संजय राऊतही दाखवणार नाहीत, कारण ते असं म्हणाले की आमची एकजूट आहे, एकसंघपणे आम्ही लढणार आहोत, आमच्याकडच्या या एकजुटीला कसलाही धक्का लागणार नाही. आता एकजुटीला जर धक्का लावायचा नसेल तर पुन्हा असे वादाचे विषय काढून चालणार नाही. या वादाचे विषय ह्याची सुरुवात ही शिवसेना उबाठाच करते. मागच्या लोकसभा निवडणुकीमध्ये सांगलीत जो घोळ मारला तो यांनीच मारला. आत्ता पुन्हा विधानसभा निवडणुकीमध्ये यांना स्वतःचा चेहरा पुढे आणायचा आहे. पार्ट 2, ठाकरे पार्ट 2, सरकार सत्तेत आलं तर उद्धव ठाकरे दुसरा भाग, असं त्यांना लोकांना सांगायचं आहे. आता काही जणांनी कंड्या पुटं पिकवतायत. काय कंड्या पिकवतायत की कदाचित प्रचाराचे प्रमुख हे उद्धव ठाकरे असतील. ठीक आहे, यातले काही निर्णय होऊ शकतात, पण मुख्यमंत्री पदाचा चेहरा ह्या मागणीला मात्र आपण शिंग लावून विचारत नाही, हे शरद पवारांनी जाहीरपणे दाखवून दिलेलं आहे. धन्यवाद. आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.